सुरेश अण्णा धस साहेब आपलं मनोगत व्यक्त करतात. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघ आपल्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस वादी Congress party, Republican Party of India Athawale साहेबांची, आर एस पी आणि इतर सर्व मित्र पक्षाच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि स्टेजवरील सर्व आदरणीय आमदार, माजी आमदार, सर्व तीनही पक्षाचे, चारही पक्षाचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि इतर सर्व पदाधिकारी, मी सर्वांची क्षमा मागतो, परंतु समोर मायबाप जनता जनार्दन दुपारी एक वाजल्यापासून इथं आलेलं आहे आणि अतिशय उत्साहानं वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, पत्रकार मित्र सगळे आहेत. आपला समोर आपला समोर मीडिया सुद्धा या ठिकाणी आहे. आपल्या सर्वांना मिळून कमळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबून तेरा तारखेला पंकजाताईंना लोकसभेमध्ये पाठवायचं, यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित आलो. आता प्रकाश दादा म्हणले की पुढची आकांक्षा वगैरे, प्रकाश दादा पुढचं काही मेळच करायचा नाही. या स्टेजवर बसलेले कोण कोणत्या चिन्ह कोण उभा राहील आई शपथ काही सांगता येत नाही. पुढं जोक लढेंगा उसक लढन दो. दुपारीच भैया साहेब आम्ही गेलतो, कारण पहिल्या अर्जाचे सूचक आम्ही होतो आणि तिथून बाहेर आल्यावर भैया साहेब पाहत होते कोणते कोणते चिन्ह आहेत. म्हणले म्हणलं आत्ताच बघून घ्या, कुणी रिक्षा बघून घ्या, कुणी लाल मिरची बघून घ्या, कुणी हातगाडा बघून घ्या, कुणी उसावाला शेतकरी बघून ठेवा, पुढचं जे होईल ते होईल, आपापलं होईल. म्हणलं आत्ताच बघून घ्या, कुणी रिक्षा बघून घ्या, कुणी लाल मिरची बघून घ्या, कुणी हातगाडा बघून घ्या, कुणी उसावाला शेतकरी बघून ठेवा, पुढचं जे होईल ते होईल, आपापलं होईल आणि ते उद्याच्याला जे होईल ते होईल. परंतु आत्ता मात्र सर्वजण आपण एक विचाराने पंकजाताईंना आपल्याला निवडून आणायचं, एवढं मात्र खरं.
आणि ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आपल्या कुणी उसावाला शेतकरी बघून ठेवा, पुढचं जे होईल ते होईल, आपापलं होईल आणि ते उद्याच्याला जे होईल ते होईल, परंतु आता मात्र सर्वजण आपण एक विचाराने पंकजाताईंना आपल्याला निवडून आणायचं एवढं मात्र खरं. आणि ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आपल्या समोर या ठिकाणी आलोय. अब की बार पुढचं जे होईल ते होईल, आपापलं होईल आणि ते उद्याच्याला जे होईल ते होईल, परंतु आता मात्र सर्वजण आपण एक विचाराने पंकजाताईंना आपल्याला निवडून आणायचं एवढं मात्र खरं. आणि ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आपल्या समोर या ठिकाणी आलोय. अब की बार चारसो पार.
चिन्हावरती मतदान करून आपल्याला आपल्या या जिल्ह्याची जी परंपरा आहे ती जपण्याचं काम करायचं.
पॉझिटिव्ह काम केलंय आरक्षणाच्या बाबतीत, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही चुकीचे शब्द वापरता, मग त्यावेळेस इतरांना राग येत नाही का? या सुद्धा गोष्टीचा या ठिकाणी विचार केला पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती आहे.